साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे? सिमेंट दीडशे बॅगच्या आसपास चारशे रुपये एका बॅगची किंमत, दीडशे बॅगची झाले साठ हजार रुपये. स्टील पंधराशे किलोच्या आसपास पंच्याहत्तर रुपये स्टील किलोचा रेट, पंधराशे किलोचे झाले एक लाख बारा हजार पाचशे रुपये. आर सी सी व बांधकामसाठी सँड सात ब्रासच्या आसपास सहा हजार रुपये ब्रासचा रेट, सात ब्रासचे झाले बेचाळीस हजार रुपये. प्लास्टर सँड तीन ब्रासच्या आसपास आठ हजार रुपये प्लास्टर सँडचा ब्रासचा रेट, तीन ब्रासचे झाले चोवीस हजार रुपये. रूममधील सर्व टाईल्स मटेरियलसाठी अठरा हजार रुपये. टॉयलेट, बाथरूम, किचन स्टाईल बारा हजार रुपये मटेरियलसाठी, ग्रेनाइटच्या मटेरियलसाठी दहा हजार रुपये, प्लंबिंग व इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी सत्तर हजार रुपये, खिडकी, दरवाजा स्लायडिंगसाठी चाळीस हजार रुपये, पेंटिंगच्या मटेरियलसाठी पस्तीस हजार रुपये. टोटल या सर्वांची बेरीज केली तर चार लाख तेवीस हजार पाचशे रुपये. म्हणजे साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी साडेचार ते पाच लाख रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल माहिती मिळेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.